शोऱ्य करियर अकॅडमी कोळगाव या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्या क्लासची मुलं या ठिकाणी अभ्यासिका, त्यांचा आता क्लास झालेला आहे, ते आता अभ्यास करत आहेत. डिस्कस पद्धतीने अभ्यास, झालेल्या विषयावर डिस्कस या ठिकाणी होत आहे. शौर्य करिअर अकॅडमीच्या या माध्यमातून सर्वांगीण विकास मुलांचा व्हावा, मुलं एक्झामसाठी प्रिपेअर व्हावेत, याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. पाहू शकता, या ठिकाणी अभ्यासिका आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सतत मुलं सकाळी 7 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत या ठिकाणी अभ्यास करत असतात. शौर्य करिअर अकॅडमी क्लासेस या ठिकाणी होत असतात. हा टीचिंग हॉल आहे. आपण या टीचिंग हॉलमध्ये या ठिकाणी मुलं लेक्चर घेत असतात. शौर्य करिअर अकॅडमी अभ्यासिका या ठिकाणी डिस्कस पद्धतीने होत असलेला अभ्यास या ठिकाणी आपण पाहू शकतो. सुंदर अशी रचना, बसतेक व्यवस्था आणि समोरचा हा बेस, या ठिकाणी मुलं आपलं अध्ययन प्रक्रिया पूर्ण करत असतात. धन्यवाद.